शिवराय शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या सरकीच्या प्लॉटवरती. सरकी बघून घ्या, पूर्ण आठ दिवसाच्या नंतर आपण सरकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे.
तर हे पहा आपला सरकीचा प्लॉट पूर्णपणे एक एक लेवलमध्ये सरकी आपली पूर्ण आणि पूर्ण हिरवीगार सरकी पडलेली आहे. कोणताही रोग नाही आपल्या सरकीवर. साडेचार फुटावर हिची लागवड केलेली. तर बघू शकता पूर्ण फटी फटी पण मिळत आलेली आपल्या सरकीची. आपण जे साडेचार फुटाचं अंतर ठेवलं होतं तर ते पूर्णपणे मिळत आलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्णपणे साडेचार फुटाचं अंतर असून सुद्धा पण ते मिळत आलेलं आहे. कारण गेल्या वर्षी यामध्ये कांदे केलते, कांद्याच्या बेवडमुळे ही सरकी पूर्णपणे टॉपला चाललेली सध्या. तर हे बघू शकता पूर्ण पूर्ण मिळत आलेली. आणखी पंधरा दिवसाच्या नंतर पूर्णपणे ही मिळून जाणार आहे. तर हे बघू शकता पूर्णपणे तिची हाईट साडेचार फुटापर्यंत गेलेली. तर हे बघा पाते, पात्याची संख्या पण बऱ्याचशा प्रमाणात आहे. पाते पण लागलेली तिला पूर्णपणे. हे पहा पाते दाखवितो, पाते बघून घ्या. हे बघा पाते बघितले असेल तर आता पानं सुद्धा बघून घ्या. पानं पण एकदम हिरवळ आणि त्यावर आळी नाही, मावा नाही, पूर्णपणे काहीच नाही पानावर पण सुद्धा आपल्या. त्यानंतर मावा सुद्धा नाही. पानाची साईज पण बघून घ्या, जाड साईजमध्ये पान आहे, हिरवगार पान आहे, पिवळं पण पिवळा पाना पण नाही आहे त्याच्यावर. आपल्या सरकीवर पूर्णपणे कसलाच रोग, तर तुम्ही पाहिलंच असेल आपल्या सरकीवर पूर्णपणे कसलाच रोग नाही. बुरशीचं पण प्रमाण नाही, थोड्या प्रमाणात पण बुरशी नाही आणखीन. तर आपण तिला पूर्णपणे पंधरा दिवसा अगोदर एक खताचा डोस दिलता, युरिया, पोटॅश आणि दहा सव्वीस. त्यानंतर आपण ड्रीप वाटे पण सोडलो होतो, झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खताचे आपण ड्रीप वाटेसुद्धा सोडलं होतं. त्यानंतर तुम्ही पाहिलंच असेल, मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती मागच्या आठ दिवसापूर्वी, तिसऱ्या फवारणीचा व्हिडिओ होता तो. तर तिसऱ्या फवारणीला आपण घेतलं होतं आसाटाप आणि मोनोसिल, हे दोनच कीटकनाशक आणि बुरशीनाशक घेतलं होतं आपण हे दोन. तर मोनोसिल हे हिरवळपणा ठेवण्याचं काम करीत असतं, त्यामुळे आपल्या सरकीचा पूर्णपणे प्लॉट बघितला तुम्ही तर पूर्णपणे आपल्या सरकीचा प्लॉट पूर्णपणे हिरवागार आहे आणि एक लेवलमध्ये सुद्धा आहे आणि त्यावर कसलाच रोग नाही. त्यामुळे तुम्ही पण तिसरी फवारणी नसेल केली आणखीन तर तुम्ही सुद्धा ते औषध घेऊ शकता. मोनोसिल आणि आसाटाप हे दोन्हीसुद्धा घेतले तर तुमच्या सरकीला मावा गिवा असेल, मावा की तुडतुडे आणि बुरशीचं प्रमाण जर असेल तर तुम्हीसुद्धा मोनोसिल आणि आसाटाप आणि किंवा साप पावडर हे घेऊ शकता तुम्ही. तर तुम्ही आपला प्लॉट पूर्णपणे बघितला असेल आता. तर आपला प्लॉट तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.